कुलस्वामी खंडेरायाच्या या पवित्र प्रांगणामध्ये आदर्श ग्राम वडज वडज गावचे सर्व सन्माननीय रहिवासी ग्रामस्थ, विशेषत्वाने माझ्या सर्वच काम करणारे आणि माझ्या बंधूसारखं प्रेम देणारे सन्माननीय संतोषदादा चव्हाण, आदरणीय अविनाशजी कर्डिले, सन्माननीय सुनील शेठ चव्हाण, आदरणीय के एल चव्हाण म्हणजे आमचे खंडू शेठ, आदरणीय रविदादा, सन्माननीय आमचे मित्र योगेशजी मुचके, उपस्थित आदरणीय राजाराम दादा आहेत, रामदासजी साळुंखे आहेत आणि उपस्थित आपण म्हणजे गणेश असेल, मदारी असेल, दत्ताभाऊ असतील, आपलं सर्व मंडळी, संपूर्ण ग्रामस्थ मंडळी, उपस्थित आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व सुनील भाऊ चव्हाण जे आपले वडदचे सरपंच आहेत, त्यांचे सर्व सन्माननीय ग्रामपंचायतचे उपसरपंच असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, देवस्थानचे सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी असतील, या गावचे विविध कार्यक्रम सोसायटी सोसायटीचे सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी असतील, किंबहुना या गावच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी ज्यांनी अतिशय मनापासून या गावाला घडवण्यामध्ये काम केलं ते सर्व सन्माननीय असलेले उपस्थित सर्व बंधू भगिनी, विशेषत्वाने ज्यांनी प्रास्ताविक केलं ते आदरणीय मंगेशजी चव्हाण असतील, उपस्थित पत्रकार बंधू ज्याच्यामध्ये सन्माननीय अरुणजी मोरे साहेब असतील, सन्माननीय आमचे मित्र संदीपजी असतील, किंबहुना
सचिन जाधव.
सतीश असतील, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि बंधू आणि भगिनी, खरं तर मी चारची वेळ दिली आहे, परंतु आता आपल्याला माहिती आहे की बारा जानेवारीला बारा जानेवारीला या तालुक्यामध्ये एक जगातली सर्वात मोठी गोष्ट उभी राहते आणि त्याची पायाभरणी, त्याचा शुभारंभ होतोय. मी त्याची पत्रकार परिषद उद्याच्या चार दिवसामध्ये घेणार आहे आणि बारा जानेवारीला त्या पत्रकार परिषद पत्रकार परिषदेमध्ये मी आपल्या असलेल्या दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जगातला सगळ्यात मोठा उंच पुतळा या जुन्नरच्या शिवजन्मभूमीमध्ये उभा राहतो हे मी सांगण्यासाठी या ठिकाणी आणि त्याची तयारी चालू झालेली आहे. या कार्यक्रमासाठी मी दिवस रात्र आम्ही सगळे मंडळी एक करतोय. खरं तर श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक समिती त्या कमिटीवर जे संचालक मंडळ येत आहेत, त्या संचालक मंडळामध्ये आपल्या गावचे सुपुत्र आदरणीय संतोष दादा चव्हाण यांचं सुद्धा त्या कमिटीवर नाव त्या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळे अतिशय महत्वाचं काम त्या दिवशी आपला भूमिपूजन होत आहे आणि त्या भूमिपूजनाला प्रत्येकाच्या घरामध्ये निमंत्रण पत्रिका येणार आहे. प्रत्येकाच्या घरात ना असं एकही घर नाही की त्या घरामध्ये पत्रिका येणार नाही. कारण आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या सहकार्यातून, आपल्या सर्वांच्या घामातून, कष्टातून आपल्याला छत्रपती शिवरायांचं सर्वात मोठं स्मारक आपल्याला उभं करायचं आहे. जसं ओझर आहे, जसं लेण्याद्री आहे, जसं किल्ले शिवनेरी आहे, आपलं वडज आहे, आपलं धामण किल्ला आहे, या बरोबरीने त्याच ताकदीने या तालुक्याच्या वैभव संपदेमध्ये या असलेल्या शिल्पाचं किंवा स्मारकाचं फार मोठं काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे आणि हे काम एक वर्षाच्या आत पूर्ण करायचं आहे. हा पुतळा जवळजवळ जमिनीपासून वरती चारशे अकरा फुटावर जाईल आणि विशेषत्वाने हा पुतळा पाचशे वर्षापेक्षा जास्तचा काळ या पुतळ्याला कुठेही कोणत्याही पद्धतीचा तडा जाणार नाही. इतका सुंदर पुतळा या जगाच्या व्यासपीठावर आपला उभा राहणार आहे. संपूर्ण मेटलचा, संपूर्ण शंभर टक्के मेटल, मेटल म्हणजे ब्रास. त्यामुळे मला यायला थोडा उशीर झाला, आपल्यापर्यंत पोहोचायला. मला माहित आहे वडज हे गाव सुनील आमचा बोलल्याप्रमाणे सातबारा जरी पिंपळवंडी असेल, पण ताई आमची वहिवाट मात्र वडज आहे. वडजने मला आणि माझ्या वडिलांना, आमच्या कुटुंबाला जे प्रेम दिलंय, जोपर्यंत माझा श्वास चालू आहे तोपर्यंत वडज आणि वडजच्या मातीला आम्ही कधी विसरणार नाही. हा प्रामाणिक शब्द मी वडज ग्रामस्थांना देऊ इच्छितो. कारण कुलस्वामी कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची निर्मिती झाली आणि हजारो लोकांच्या हाताला काम मिळालं. या कामाने आणि कुलस्वामीच्या नावाने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पतसंस्थेचा आदर्श कारभार कसा असला पाहिजे त्याची सगळ्यात आदर्श व्यवस्था कुलस्वामी कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने समाजापुढे उभी केलेली आहे. त्यामुळे आपल्या वडदचं नाव अख्ख्या महाराष्ट्राभर कुलस्वामी सोसायटीच्या निमित्ताने केलं आणि म्हणून या सर्वांसाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं मी त्या सर्वांना धन्यवाद निश्चितच देईल. मागच्या वेळेला मला खरं तर आमदारकी आपली गेली, परंतु आमदारकी केली जात असताना मात्र अनेक आव्हानं होती, कारण संतोष दादाच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी हे गाव, इथली सोसायटी आणि विशेषत्व इथलं असलेलं हनुमंतरायांचं मंदिर, ज्या अनेक वर्ष आपलं वाट पाहत होतं, जीर्णोद्धार करायचा निर्णय आपण ग्रामस्थांनी घेतला आणि आपला पुढच्या काही दिवसामध्ये ते काम आता पूर्णत्वाला गेलंय. ज्या लोकांना काम करायचं नाही त्यांनी संतोषदादाला नाव ठेवलं. ते म्हटले हे काम होईल का, पैसा येईल का, एवढं मोठं अवघड काम जमेल का? पण संतोष दादा ती संशय आहे, आयुष्यामध्ये स्वतःची इस्टेट विकेल पण मात्र गावाचं नाव मोठं करणारा एकमेव बहादर माणूस जर कोण असेल तर तो संतोष दादा चव्हाण आहे. तर मी त्यांना जवळ ओळखतोय. त्यांच्या वडिलांचे आमच्या वडिलांचे संबंध होते, त्यांचे माझा सुद्धा संबंध आहे. अतिशय निस्वार्थी निस्वार्थी मंडळी, आमचा सुनील असेल, आमचा हिम संतोष दादा, सगळी निस्वार्थी मंडळी करतात. माझ्याबरोबर आज संस्थेमध्ये गेले दहा वर्ष काम करतायत, निस्वार्थी मंडळी करतात. माझ्याबरोबर आज संस्थेमध्ये गेले दहा वर्ष काम करतायत, त्यामुळे मला त्यांचा अधिकचा जवळचा मला त्यांच्या कामाची पद्धत माहित आहे. आज वडसारखं गाव ते चालवतात. विविध कार्यकारी सोसायटीमध्ये सुद्धा या पट्ट्यातून तालुक्याच्या बाजार समितीतून ते स्वकष्टाने आपल्या सर्वांच्या आशीर्वाद निवडून गेलेले आहेत. म्हणजे वडला वडजला संघर्षामधून खरं तर हे यश मिळालेलं आहे आणि त्या यशाच्या शिखरावर आज वडज काम करतोय. मधल्या काळामध्ये आपण सर्वांनी मला विनंती केली, आमच्या सुनीलनी पण विनंती केली, संतोषदादांनी सांगितलं, ग्रामस्थांनी सांगितलं की दादा इकडून स्मशानभूमीचे लोक जातात, इथं खूप वाईट अवस्था, आपल्या एक चांगला पूल बांधला पाहिजे. सुनीलने मला जे काही चार पाच प्रस्ताव दिले त्याच्यामध्ये छोटे छोटे रस्ते पण होते, हा पूल पण होता. नेमके सुनीलने मला सांगितल्याप्रमाणे मी विचार केला, रस्ते दहा दहा लाखाचे पंधरा पंधरा लाखाचे मी कधीही करेल, पण पूल महत्वाचा आहे, लोकांची अडचण महत्वाची आहे. आणि मग त्याच्यामधून मी दोन रस्ते तीन रस्ते टाकण्यापेक्षा सगळ्यात पहिल्यांदा माझी जी त्यावेळेला लिस्ट आली, मी जरी माजी आमदार होतो पण जी भरीव लिस्ट जी लिस्ट आली त्याच्यामध्ये सगळ्यात भरीव काम म्हणजे सगळ्यात जास्त काम जर कुठल्या गावाला दिलं असेल तर ते वडज गावाला दिलं. तो साठ लाखाचा पूल आपल्या सर्वांच्या समोर ठिपकामध्ये उभा आहे. चांगलं काम झालंय. खरं त्याला अप्रोच रोड पाहिजे, पुढे ते रोड पूर्ण व्हायला पाहिजे. आमच्या मंगेशरावांनी मागणी केली. आता डीपीडीसी मध्ये ते कामाला मी आता जाणार आहे. उद्याच्या सोमवारी माझी डीपीओ बरोबर बैठक आहे. डीपीओ म्हणजे कोण? District planning officer. मी त्याच्यावर बसेल. जे काय महत्वाची लिस्ट बनवायची त्याच्यामध्ये मी निश्चितपणे वडज गावाला त्या लिस्टमध्ये सुद्धा समावेश करून घेईल. खरं तर आपल्याला मला सांगावं लागेल, माणसाच्या आयुष्यामध्ये जसा वेळ जातो तसं त्यांना कळत नाही की पाठीमागं काय झालं. पण उजळणी म्हणून सांगतो, या टोल्याच्या रोडला अनेक नारळ फोडले अनेक लोकांनी, मला हे दशरथ पवारांनी सांगितलं की दादा, निवडणुका आले का आम्ही नारळ फोडायचं, शेड यायचं, आम्ही यायचं, पोतं काढायचं, नारळ फोडायचं, खडे टाकायचे आणि निवडणूक झाली का ते खडे घेऊन जायचे. काय नाही, या लोकांना काही कळत नाही म्हणजे यांना फक्त बनवायचं. हे दशरथ पवार स्वतः बोलले. आणि म्हणून तुम्ही ते पहिले बहात्तर आमदार आहे की ज्यांनी निधीची वाट पाहिली नाही, तुम्ही मंजुरी नंतर केली, त्याचा नारळ वाढवला आणि कामाला सुरुवात करतो, पूर्ण करण्याची ताकद सुद्धा तुम्ही दाखवली, याचा तुम्ही पहिले आमदार आहे. हे दशरथ पवार त्यांच्या भाषणामध्ये सभापती फारुंड्यामध्ये बोललेले आहे. आम्हाला काय हवं असतं, आम्हाला तुमच्या सगळ्यांसाठी सेवा महत्वाची ठरते. आणि टोनाच्या रोड्याने पूर्णत्वाला नेला, तो मुहूर्त पहिला झाला. नंतर त्या मुस्लिम बांधवाची इथे जी मस्जिद आहे, कदाचित तुमच्या लक्षात काय राहील ना राहील, पण माझ्या सगळ्या कामं लक्षात राहतात. ईच अँड एव्हरी काम, कारण मी फार घामातून कष्टातून या आमदारकी तुमच्या समोर आणले होते. या संपूर्ण असलेल्या त्या तुमच्या रस्त्याला मागून ते ढासळत होते सतत मस्जिदीचे मागून, आणि मग त्याला पहिले संरक्षण दिलं आपण दिले दिले की नाही दिले, बरोबर ना अविनाश? तदनंतर आपण अविनाश इथला रोड, त्यानंतर या गावाला यायचंय, कुलस्वामीला यायच्या रोडची अवस्था अतिशय बेकार. मग केव्हा जुन्नर वडद लोकांना नाही ठेवणार. मला लांब पल्ल्याच्या रस्ते करण्याची सवय होती. जसं चिंचोली पासून तुम्ही निघाला, चिंचोले, पारुंडे, पुढे गेलं तर येणारे दातखिळवाडी टॉपचा रस्ता केला. नंतर वैष्णवधाम पासून मधल्या मार्गे आम्ही तो मुख्यमंत्री घराचा रस्ता केला. त्यानंतर नंदनवाडीचा रोड केला. त्यानंतर जुन्नर पासून तर थेट पारुंडे मार्गे वैष्णवधामचा रस्ता करणारा सुद्धा एका वेळेला रस्ता पूर्ण करणारा या तालुक्याचा मी पहिला आमदार ठरलो एका वेळेला. अशी एक ना अनेक कामं. मग तुम्ही खोऱ्यापासून निघले, तुम्ही समजा खामगावपासून निघले, तुम्ही या खानापूर पासून निघले, खानापूर सावरगावचा रस्ता सुद्धा थेट आंबेगावच्या हद्दीपर्यंत. तुम्ही सगळे रस्ते बघा किती सुंदर झाले आपल्या आजूबाजूला पाहिला तर. पण आता दुःख एवढं वाटलं मला, मी टोनाच्या वाडीवर आलो, खंडूशेठ, खूप वाईट अवस्था आहे रस्त्याची. रस्ता मागायला झालं, मला असं वाटतं छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये अशी परिस्थिती होती, शिवराय स्वतः वेग बदलून जायचे आणि बघायचं का काय चाललंय, जनतेला काय कमी आहे, जनतेला काय कमी आहे, आणि म्हणून ते सर्वश्रेष्ठ राजे ठरले. आज असं आहे की आपल्याला बंगल्यावर जावं लागतं, काम मागावं लागतं. माझ्या पाच वर्षाच्या काळामध्ये एवढे रस्ते झाले अडीच हजार कोटीचे.
एकाही गावच्या माणसाला मी माझ्या बंगल्यापर्यंत बोलवलं नाही. प्रत्येकाला घरी बसून रस्ता देणारा या महाराष्ट्र राज्याचा विकासाच्या नावाने एक ज्वलंत असलेल्या व्यवस्थेचा मानकरी म्हणून आपण त्या काळामध्ये आपला माणूस म्हणून काम केलं. मला त्याचा अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे की जनतेसाठी आपण अहोरात्र झटलो. खरं तर याच्यासाठी तर या खुर्च्या असतात, या खुर्च्या असतात कुणाच्या? या खुर्च्या असतात सर्वसामान्य जनतेच्या. आज तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता आतमध्ये कुलस्वामी नगरला रस्त्याचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालं. दुसरं आपलं जे जांभळ्याचा रस्ता तो सुद्धा खूप अडचणीचा होता. तुम्हाला माहिती आहे लोकांची काय अवस्था आहे, रामदास दादा आपल्या सर्वांना माहित आहे. मग अशा परिस्थितीमध्ये खूप लक्षात ठेवून आपल्याला सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा लागतो. उद्याच्या बारा जानेवारीला राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे आणि जिजाऊच्या जयंतीचा मोठा सिंदखेडला उत्सव होत असतो, पण त्यांच्या जयंतीचा औचित्य साधून गोंद्र्याला फार मोठा कार्यक्रम होतोय. त्या ठिकाणी एक्केचाळीस ब्राह्मण येत आहेत, त्यांच्या हस्ते ते होम हवन होणार आहे, त्यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. त्या भूमिपूजनाला दोन महत्वाची माणसं येणार आहेत. मी ते पत्रकार परिषदेत सांगेल, आज सांगणार नाही का ते ते सस्पेन्स आहे गणेश, ते आज सांगून काही चालणार नाही. त्यामुळे मी पत्रकार परिषद उद्याच्या चार दिवसामध्ये पत्रकारांना सर्व बोलवणार आहे आपल्या तालुक्याच्या. जो शब्द मी दिला आहे की एक वर्षामध्ये स्मारक, त्याच्या पाठीमागे जगातला सगळ्यात मोठा भगवा ध्वज, आणि ते पूर्ण झाल्यानंतर पुढच्या तीन वर्षामध्ये आज आपण म्हणतो गोल्डन टेम्पल कुठे आहे? तुम्ही जाऊ ना सर, कुठे आहे
पंजाब, अमृतसर, अमृत.
गोल्डन टेम्पल? सगळी निस्वार्थी मंडळी खरं तर माझ्याबरोबर आज संस्थेमध्ये गेले दहा वर्ष काम करतायत, त्यामुळे मला त्यांचा अधिकचा जवळचा मला त्यांच्या कामाची पद्धत माहित आहे. आज वडसारखं गाव ते चालवतात, विविध कार्यकारी सोसायटीमध्ये सुद्धा या पट्ट्यातून तालुक्याच्या बाजार समितीतून ते स्वकष्टाने आपल्या सर्वांच्या आशीर्वाद निवडून गेलेले आहेत. म्हणजे वड वडदला संघर्षामधून खरं तर हे यश मिळालेलं आहे आणि त्या यशाच्या शिखरावर आज वडद काम करतोय. मधल्या काळामध्ये आपण सर्वांनी मला विनंती केली, आमच्या सुनीलनी पण विनंती केली, संतोषाने सांगितलं, ग्रामस्थांनी सांगितलं की दादा इकडून स्मशानभूमीचे लोक जातात, तिथं खूप वाईट अवस्था, आपल्याला एक चांगला पूल बांधला पाहिजे. सुनीलने मला जे काही चार पाच प्रस्ताव दिले त्याच्यामध्ये छोटे छोटे रस्ते पण होते, हा पूल पण होता. नेमके सुनीलने मला सांगितल्याप्रमाणे मी विचार केला, रस्ते दहा दहा लाखाचे पंधरा पंधरा लाखाचे मी कधीही करेल, पण पूल महत्वाचा आहे, लोकांची अडचण महत्वाची आहे. आणि मग त्याच्यामधून मी दोन रस्ते तीन रस्ते टाकण्यापेक्षा सगळ्यात पहिल्यांदा माझी जी त्यावेळेला लिस्ट आली, मी जरी माजी आमदार होतो पण जी भरीव लिस्ट जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये सगळ्यात भरीव काम म्हणजे सगळ्यात जास्त काम जर कुठल्या गावाला दिलं असेल तर ते वडज गावाला दिलं. तो साठ लाखाचा पूल आपल्या सर्वांच्या समोर धुमाकामध्ये उभा आहे.
चांगलं काम झालंय. खरं त्याला अप्रोच रोड पाहिजे, पुढे ते रोड पूर्ण व्हायला पाहिजे. आमच्या मंगेशरावांनी मागणी केली. आता डीपीडीसी मध्ये ते कामाला मी आता जाणार आहे. उद्याच्या सोमवारी माझी डीपीओ बरोबर बैठक आहे. डीपीओ म्हणजे कोण? District planning officer. मी त्याच्यावर बसेल. जे काय महत्वाची लिस्ट बनवायची त्याच्यामध्ये मी निश्चितपणे वडज गावाला त्या लिस्टमध्ये सुद्धा समावेश करून घेईल. खरं तर आपल्याला मला सांगावं लागेल, माणसाच्या आयुष्यामध्ये जसा वेळ जातो तसं त्यांना कळत नाही की पाठीमागं काय झालं. पण उजळणी म्हणून सांगतो, या टोल्याच्या रोडला अनेक नारळ फोडले अनेक लोकांनी. मला हे दशरथ पवारांनी सांगितलं की दादा, निवडणुका आले का आम्ही नारळ फोडायचं, शेड यायचं, आम्ही यायचं, पोतं काढायचं, नारळ फोडायचं, खडी टाकायची आणि निवडणूक झाली का ते खडी घेऊन जायची. काय नाही, या लोकांना काही कळत नाही म्हणजे यांना फक्त बनवायचं. हे दशरथ पवार स्वतः बोललो. आणि म्हणून तुम्ही ते पहिले बहादर आमदार आहे की ज्यांनी निधीची वाट पाहिली नाही, तुम्ही मंजुरी नंतर केली, त्याचा नारळ वाढवला आणि कामाला सुरुवात करतो, पूर्ण करण्याची ताकद सुद्धा तुम्ही दाखवली. याचा तुम्ही पहिले आमदार आहे. हे दशरथ पवार त्यांच्या भाषणामध्ये सभापती फारुंड्यामध्ये बोललेले आहे. आम्हाला काय हवं असतं, आम्हाला तुमच्या सगळ्यांसाठी सेवा महत्वाची ठरते. आणि टोनाच्या रोडने पूर्णत्वाला नेला, तो मुहूर्त फायदा झाला. नंतर त्या मुस्लिम बांधवाची इथे जी मस्जिद आहे, कदाचित तुमच्या लक्षात काय राहील नाही राहील, पण माझ्या सगळ्या कामं लक्षात राहतात. ईच अँड एव्हरी काम, कारण मी फार घामातून कष्टातून ही आमदारकी तुमच्या समोर आणली होती. या संपूर्ण असलेल्या त्या तुमच्या रस्त्याला मागून ते ढासळत होती सतत मस्जिदीच्या बाजू, आणि मग त्याला पहिले संरक्षण मिळतं आपण दिले दिले की नाही दिले, बरोबर ना अविनाश? तदनंतर आपण अविनाश इथला रोड, त्यानंतर या गावाला यायचंय, कुलस्वामीला यायच्या रोडची अवस्था अतिशय बिकट. मग केव्हा जुन्नर वडील लोकांना नाही ठेवणार. मला लांब पल्ल्याच्या रस्ते कधी सवय होती. जसं चिंचोली पासून तुम्ही निघाला, चिंचोले, पारुंडे, पुढे गेलं तर येणार आहे दातखिळवाडी, टॉपचा रस्ता केला. नंतर वैष्णवधाम पासून मधल्या मार्गे आम्ही तो मुख्यमंत्री घराचा रस्ता केला. त्यानंतर नंदनवाडीचा रोड केला. त्यानंतर जुन्नर पासून तर थेट पारुंडे मार्गे वैष्णवधामचा रस्ता करणारा सुद्धा एका वेळेला रस्ता पूर्ण करणारा या तालुक्याचा मी पहिला आमदार ठरलो एका वेळेला. अशी एक ना अनेक कामं. मग तुम्ही खोऱ्यापासून निघले, तुम्ही समजा खामगावपासून निघले, तुम्ही या खानापूर पासून निघले, खानापूर सावरगावचा रस्ता सुद्धा थेट आंबेगावच्या हद्दीपर्यंत. तुम्ही सगळे रस्ते बघा किती सुंदर झाले आपल्या आजूबाजूला पाहिला तर. पण आता दुःख एवढं वाटलं मला, मी टोनाच्या वाडीवर आलो, खंडूशेठ, खूप वाईट अवस्था आहे रस्त्याची.
रस्ता मागायला जाणं, मला असं वाटतं छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये अशी परिस्थिती होती, शिवराय स्वतः वेग बदलून जायचे आणि बघायचं का काय चाललंय, रयतेला काय कमी आहे, जनतेला काय कमी आहे, आणि म्हणून ते सर्वश्रेष्ठ राजे ठरले. आज असं आहे की आपल्याला बंगल्यावर जावं लागतं, काम मागावं लागतं. माझ्या पाच वर्षाच्या काळामध्ये एवढे रस्ते झाले अडीच हजार कोटीचे, एकाही गावच्या माणसाला मी माझ्या बंगल्यापर्यंत बोलवलं नाही. प्रत्येकाला घरी बसून रस्ता देणारा या महाराष्ट्र राज्याचा विकासाच्या नावाने एक ज्वलंत असलेल्या व्यवस्थेचा मानकरी म्हणून आपण त्या काळामध्ये आपला माणूस म्हणून काम केलं. मला त्याचा अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे की जनतेसाठी आपण अहोरात्र झटलो. खरं तर याच्यासाठी तर या खुर्च्या असतात, या खुर्च्या असतात कुणाच्या? या खुर्च्या असतात सर्वसामान्य जनतेच्या. आज तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता आतमध्ये कुलस्वामी नगरला रस्त्याचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालं. दुसरं आपलं जे जांभळ्याचा रस्ता तो सुद्धा खूप अडचणीचा होता. तुम्हाला माहिती आहे लोकांची काय अवस्था आहे, रामदास दादा आपल्या सर्वांना माहित आहे. मग अशा परिस्थितीमध्ये खूप लक्षात ठेवून आपल्याला सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा लागतो. उद्याच्या बारा जानेवारीला राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे आणि जिजाऊच्या जयंतीचा मोठा सिंदखेडला उत्सव होत असतो, पण त्यांच्या जयंतीचा औचित्य साधून गोंद्र्याला फार मोठा कार्यक्रम होतोय. त्या ठिकाणी एक्केचाळीस ब्राह्मण येत आहेत, त्यांच्या हस्ते ते होम हवन होणार आहे, त्यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. त्या भूमिपूजनाला दोन महत्वाची माणसं येणार आहेत. मी ते पत्रकार परिषदेत सांगेल, आज सांगणार नाही का ते ते सस्पेन्स आहे गणेश, ते आज सांगून काही चालणार नाही. त्यामुळे मी पत्रकार परिषद उद्याच्या चार दिवसामध्ये पत्रकारांना सर्व बोलवणार आहे आपल्या तालुक्याच्या. जो शब्द मी दिला आहे की एक वर्षामध्ये स्मारक, त्याच्या पाठीमागे जगातला सगळ्यात मोठा भगवा ध्वज, आणि ते पूर्ण झाल्यानंतर पुढच्या तीन वर्षामध्ये आज आपण म्हणतो गोल्डन टेम्पल कुठे आहे? तुम्ही जाऊ नका सर्व, कुठे आहे
पंजाब, अमृतसर, अमृतसर.
गोल्डन टेम्पल? पंजाब अमृतसर. आज कोणी म्हटलं ना भारतामध्ये गोल्डन टेम्पल तर पंजाब अमृतसर, पण मात्र माझ्या राजाचा गोल्डन टेम्पल जगातलं सगळ्यात चांगलं गोल्डन टेम्पल आपण बनवणार आहे. आणि ते हा संदेश आज संपूर्ण महाराष्ट्रातून आम्ही संपूर्ण जगाला देणार आहोत. कारण छत्रपती शिवराय होते ते, शिवरायांसाठी तन मन धन सगळं देऊन टाकू आपण. कारण त्या राजाने तुमचा आमचा मान सन्मान वाढवला, तुम्हाला आम्हाला आन मान आणि शान दिली. त्या छत्रपती शिवरायांच्या भूमीला आम्ही कदापि मागं राहून देणार नाही. हा विचार, हा विश्वास तर सातत्याने तुम्ही आम्ही अभिमानाने बाळगला पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल, मी जेव्हा जेव्हा तालुक्यामध्ये आलो, आधी तर लोक म्हणायचे मी जुन्नरमध्ये आलो, आता लोक काय म्हणतात, काय म्हणतात योगेश भाऊ, आता आम्ही शिवजन्मभूमीमध्ये आलो आहे. दुसरं, आम्ही किल्ले शिवरायांचे पायिक आहोत. हे दोन्ही शब्द अंडरलाईन का झाले, तर माझ्यासारख्या साध्या माणसाला तुम्ही लोकांनी आमदारकी दिली आणि एकदा ती आम्ही शंभर टक्के त्या आमदारकीची उंची ही केवळ छत्रपती शिवरायांच्या नावाने या महाराष्ट्राच्या पाठीवर मांडले. हा विश्वास आणि प्रेम छत्रपतीच्या प्रती आमच्या सततच्या सद्भावना आणि हा अंतर्मनाचा आमचा आवाज हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुमदुमला पाहिजे, ही भूमिका त्या आमदारकीच्या पाठीमागे होती. त्यामुळे मी छत्रपती शिवरायांच्या त्या पुण्याच असलेल्या उद्याच्या प्र-, प्रकल्पाला आपल्या सर्वांची साथ लागेल. आपण सर्वांनी त्या असलेल्या उद्याच्या महाराजांना हातातली सगळी कामं सोडून त्या भूमिपूजनला आपण सर्वांनी आला पाहिजे. मी छोटे छोटे गट्टे करणार आहे, पण पत्रिका कोणतीही मोकळी द्यायची नाही, म्हणजे कोरे द्यायची नाही. आणि पत्रिका तुम्हाला घ्या, तुम्हाला घ्या, नाही, ती शिवरायांच्या भूमीची पत्रिका आहे. प्रत्येक कुटुंबातल्या कर्त्या माणसाचं नाव, एक कुटुंब एक पत्रिका द्याल ना आपण दादा. सगळ्यांचं प्लॅनिंग व्यवस्थित केलं पाहिजे. पारुंडा असेल, वैष्णोधाम असेल, इकडे चिंचोली असेल, वडद असेल, हे सगळं मिनापूर असेल, सगळे सुनील आपले कार्यकर्ते बाहेर बाहेर घेऊन त्यांचं व्यवस्थित नियोजन करून प्रत्येकाला, सध्या गावठाणमध्ये कोण राहतोय, जो या वॉर्डमध्ये राहतो त्याला सगळे घरं माहिती आहे नाही का, जो विठ्ठलवाडीमध्ये राहतो त्याला सगळ्यांची घरातली नाव माहिती आहे गणेश. त्यानंतर समजा सुभाषवाड्यामध्ये कोण राहतंय, प्रत्येक जे विभाग आहे त्या विभागातल्या सर्व कार्यकर्त्यांना हाताशी घेऊन प्रत्येकाच्या घरापर्यंत आपल्या पत्रिका पोहोचल्या पाहिजेत. आणि मला विश्वास आहे शिवकार्यामध्ये तुम्ही मागे हटणार, शिवकार्यामध्ये तुम्ही मागे हटणार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. मी हे जे आज कर्तव्याचं काम केलंय, कर्तव्य हे माझं कर्तव्य आहे. तालुक्याची आमदारकी असो किंवा नसो, परंतु जुन्नरच्या व्यवस्थेमध्ये आणि जुन्नरच्या विकासामध्ये आम्ही कमी पडणार नाही. तुम्ही पाहिलं असेल मागच्या पाच वर्षामध्ये काय काय नाट्य झाली, किती मुख्यमंत्री बदलले, सरकार उलटी पालटी झाली, पण मात्र आपण आपल्या जागेवर ठाम राहिलो, कायम राहिलो. कुठे राहिलो तर माणसांमध्ये राहिलो. आमदारकी होती तरी माणसात फिरलो, आमदारकी नाही तरी माणसामध्ये होतो आहे आणि शेवटपर्यंत राहणार हा विश्वास तुम्हाला देऊन कुलस्वामीच्या चरणावर नतमस्तक होऊन आपण आपल्या गावाची प्रगती सुद्धा करूया.
आणि ह्या होणाऱ्या उद्याच्या आपण जे मंदिराचा जो संकल्प हातामध्ये सोडलेला आहे, मी मनापासून संतोष तुमच्या आणि तुमच्या सगळ्या ग्रामस्थांचा धन्यवाद व्यक्त करतो की घेतलेल्या कामाला विश्वासाने मुंबई पुणेकर आणि वडजकरांनी साथ दिली आणि ते काम पूर्ण करून करून शेवटच्या टप्प्यामध्ये त्याचा लोकार्पण सोहळा होणार आहे आणि त्या सोहळ्याला मी स्वतः जाते उपस्थित राहणार आहे. मी मनापासून आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो. माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आपण या ठिकाणी मनापासून या ठिकाणी कौतुक केलं, आम्हाला त्या ठिकाणी आमचा स्वागत केलं. मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. महिला भगिनींना धन्यवाद देतो. माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.